2 फेब्रुवारी रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील ललित कला केंद्राच्या आवारात अंतर्गत परीक्षा सुरू होती. यात कोकणातील दशावतारी नाटकास अनुसरून विद्यार्थ्यांच्या नाटकाचे सादरीकरण सुरू होते. नाटकाचे सादरीकरण पूर्ण होण्याआधीच अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विद्यार्थ्यांनी कलाकारांवर हल्ला केला. तसेच विभागात प्रमुखांशी बोलताना अर्वाच्य भाषा वापरली. याच्या विरोधात आज मंगळवारी 6 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता लोकशाही प्रेमी रंगकर्मी व सामाजिक कार्यकर्ते यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून मारहाण करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. VM news Marathi, Satara.
ललित कला केंद्र पुणे पुणे विद्यापीठातलं तिथं जे विद्यापीठाच्या वर्गातलं म्हणजे क्लासरूममध्ये जे त्यांना अभ्यासक्रमात अभिप्रेत असतं त्या अभिप्रेत असणाऱ्या अभ्यासक्रमाप्रमाणे एक प्रायोगिक नाटक सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांना नाटक सादरीकरणाच्या वेळीच त्यांना हल्ला केला, त्यांच्यावर त्यांना मारहाण केली. एवढेच नव्हे तर प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांना अर्वाच्य भाषेत त्यांना शिवीगाळ केली, अर्वाच्य भाषेत बोललं गेलं. याचा निषेध करण्यासाठी सातारच्या लोकशाही प्रेमी कार्यकर्ते, नागरिक तसेच रंगकर्मी, नाट्यकर्मी हे सगळ्यांनी मिळून आज साताऱ्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्याचं ठरवलं. त्यानुसार प्रातिनिधिक स्वरूपात ही निदर्शनं आहेत. आम्ही सर्वजण या गोष्टीचा निषेध करत आहोत आणि राज्यपालांना देण्यासाठी आम्ही एक निवेदन सातारा जिल्हाधिकाऱ्यांना देत आहोत. त्याच्यावर या संदर्भात अशा वारंवार घटना घडत आहेत, त्यामुळं या घटनांचा आपण गांभीर्यानं चौकशी करावी आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. विद्यापीठाीय कार्यक्षेत्रात विद्यार्थ्यांच्या परीक्षेत विद्यापीठाच्या कारभारात ढवळाढवळ करणाऱ्या अभाविपसारख्या संघटना किंवा त्यांना त्यांच्या असलेल्या बंधू संघटना यांच्या विरोधात कठोर कारवाई करावी. सरकार जरी त्यांच्या विचाराचं असलं तरी सरकार हे सरकार असतं, त्यामुळे सरकारनंही यात, प्रशासनानंही यात लक्ष घालून यांच्या विरोधात कठोर कारवाई करावी आणि त्यांना शासन होईल असं पाहावं, यासाठी ही निदर्शनं आहेत.